पितळीची भांडी बोलल्यानंतर टेन्शन एकच येतं की त्यांना मेंटेन कसं करायचं आणि हे कसं करायचं, कलई कुठून करायची. कारण जरी पितळेची भांडी घेतली तरी त्यांना कलई करायला मिळत नाही, कारण पितळेची भांडी तशी त्यांची कलई जाते. तर माझे 1-1.5-2 वर्ष झाली पितळेची भांडी, म्हणजे 1 वर्ष झाली, दोनदा मी कलई केलेली आहे. कारण मी रोजच्या वापरासाठी पितळेचीच भांडी वापरते, तुम्ही बघत असाल व्हिडिओमध्ये माझ्या. आणि जास्त करून ॲल्युमिनियम, आणि ॲल्युमिनियम तर मी वापरायचं बंदच केलं आहे गेली 2 वर्ष. आणि आत्ता मी ॲल्युमिनियमची म्हणजे पूर्ण काढून ठेवले, फक्त एकच टोप ठेवलेला आहे. तो असंच म्हणजे ह्याच्यासाठी ठेवलेला आहे, असावा एक म्हणून तर तो ठेवलेला आहे. आणि ह्याच्यानुसार आपल्याला पितळेची भांडी मिळतात एरियानुसार आणि वजनावरती. पितळेची भांडी आहेत ती वजनावरती मिळतात. जसं 100 ग्रॅम जर टोप असेल, छोटंसं टोप जर 100 ग्रॅमचं असेल तर ते 100 किंवा 150 रुपयाला मिळतं. त्याची जर डिझाईन वगैरे थोडी चांगली असेल तर तसं ते टोप मिळतं. तर त्यानुसार मी ही भांडी घेतली. आणि ही भांडी जर कुठून घेतली तर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर नक्की सांगा, मी तुम्हाला तो शॉपचा ॲड्रेस वगैरे देईल. तर
इथे बघा, मी भांड्यांना कलई करण्यासाठी घेऊन जात आहे पनवेलला. आणि टोपाची कलई आहे ना ती सर्व निघालेली आहे. म्हणजे बघा, काही म्हणजे बऱ्यापैकी आहे, काही टोपांची निघालेली आहे. तर कलई करण्यासाठी निघाली आहे. तर चला तुम्हाला पण मी दाखवते कलई कुठे करायची पितळी भांड्यांची आणि कशी करतात ते पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसणार आहे. तर चला आता आपण जाऊया. आणि माझ्याकडे हे 5-6 टोप आहेत. एक छोटा टोप आहे, त्याची कलई आहे व्यवस्थित म्हणून ते घेतलं नाही. एक छोटी कढई पण आहे, पण तिचं पण कलई आहे, मी पाठीमागं करून आणलेली आहे. आणि ही एक मोठी कढई आहे. चला आता आपण निघूया पनवेलला जाण्यासाठी.
लावायला चालले. आणि चला आता आपण जाऊया. रिक्षा स्टँड आमच्या इथे जवळच आहे, बस पण आलेली आहे, तर पटकन जाऊया. आणि इकडे भांडी लावलेली आहेत, ह्याच्यामध्ये पिशवीमध्ये कलई करण्यासाठी घेतलेली आहे. पनवेलमध्ये इथं कलई कुठे करतात ते तुम्हाला सांगेल. आणि इथे वासुदेव आलेले आहेत बघा, हे बघा. आता मी इथं आलेली आहे. तर इथून टपाल नाकाच्या इथून यायचं आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज चौक हे सांगायचं आहे. तिथून सरळ छत्रपती शिवाजी महाराज चौक सांगितल्यानंतर इथून सरळ पुढे यायचं आहे, म्हणजे भाजी मार्केट. वडाचं झाड जरी बोललात ना तरी पण समजेल. तर वडाचं झाड आपण बोलायचं आहे. आणि चला तुम्हाला दाखवते. आणि इकडे लोणच्यासाठी आंबे इकडे विक्रीसाठी आहेत, हे बघा इथे. तर लोणच्याचे आंबे इथे विकतात आणि छान असं लोणचं होतं. माझं 2 किलो लोणचं मी केलेलं आहे. आणि इकडे गावठी कंटाळा पण आलेली आहेत, पडवल आलेलं आहे, कारली आलेली आहेत. हे बघा गावठी मूग, मटकी, पावटा वगैरे इथे विकतात आहे. चिंच पण आहे. आणि या बाजूनी वाट्यावरती भाजी विकतात इकडे.
आणि हे वडाचं झाड आहे, हे वडाचं झाड आहे. इकडे परिवार ज्वेलर्स बघा समोर दिसते तुम्हाला इकडे. आणि हे वडाचं झाड आहे, वडाच्या झाडाच्या अगदी समोर इकडे तुम्हाला दुकानाचं नाव पण सांगते, दीपाली नॉवेल्टी म्हणून. तर तिथे जायचं आहे आपल्याला आणि तिथे आतमध्ये ते भाऊ कलई करून देतात. त्यांचा नंबर पण मी मेन्शन करीन. कुठे गेले?
कोण?
कलई.
कलेवाला, कलेवाला इथे गेला कुठे?
मी भांडी घेऊन आली आहे त्यांना.
इथे ते भाऊ आलेले आहेत, तर इथे ते दाखवतेत की त्यांनी कलई करण्यासाठी त्यांच्याकडे भांडी आलेली आहेत. तर ती आणि जी कलई केलेली आहे तर टाकीला नळ लावण्यासाठी आलेला आहे, तर ते पण देतात. आणि पॉलिश वगैरे मूर्त्यांना पॉलिश करायचे तर ते पण करून देतात. ते सर्व सांगत होते. काय झालं, व्हिडिओचा अचानक आवाजच ते कट झाला, तर त्यामुळे मला इथे आवाज द्यायला लागले. आणि इथे बघा मोठं त्यांनी भांडं कलई करून ठेवलेलं आहे. भरपूर अशी भांडे असतात त्यांच्याकडे आणि पनवेलमध्ये एकमेव ठिकाण कलई करण्याचं म्हणजे हे इथे आहे. तर यांचा नंबर पुढे मी तुम्हाला मेन्शन केला आहे, तर नक्की बघा. हे बघा सर्व इकडे भांड्यांचं हे करतात आणि इथे कलई करण्यासाठी इथे त्यांचं हे आहे, सर्व प्रॉपर अशी जागा आहे त्यांची. तर इथे कलई करून मिळते. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही नक्की इथे कलई करून घेऊ शकता.
भरपूर असा पाऊस झाला. काल पण जायचं होतं पण काल जायचं राहिलं. मग आज आता निघाले, पाऊस थोडासा कमी होऊ दे मग निघते. आणि कलईवाल्याचा फोन आलेला की भांडी झाली आहेत घ्यायला या म्हणून. तर आता आपण कलईची भांडी घ्यायला जाऊया आणि कलई कशी करतात ते पण दाखवते तुम्हाला. तर भरपूर पाऊस आलेला आहे बघा. पनवेलला जर यायचं असेल तुम्हाला जर कलई करण्यासाठी तर तुम्ही इथे छत्रपती शिवाजी महाराज चौक इथे रिक्षाने यायचं किंवा डायरेक्ट तुम्ही इकडे वडाचं झाड जरी सांगितलं, पनवेल स्टेशनला उतरून, रेल्वे स्टेशनला उतरून वडाचं झाड जरी सांगितलं तरी तिथे तुम्हाला रिक्षावाले उतरणार आहेत. आणि आता आपण जायचं आहे, तर चला अगदी 5 मिनिटाच्या अंतरावरती आहे इथून, चालत आपण जाऊया. कलईची भांडी आपल्याला दिलेली आहेत इथे. आणि इथे भाऊ करडे शॉप आहे आणि भाऊ करडे शॉप आहे इकडे. अजून ज्वेलरी वगैरे इकडे पनवेलचं हे मार्केट आहे, हे पूर्ण पनवेलचं मार्केट. तरी पण काही जण आहेत ते बसतात, म्हणजे टाकळीची भाजी, वारग्याची भाजी, कुरडूची भाजी, कंटोळ्याची भाजी हे घेऊन इकडे बसतात. आणि वडाच्या झाडाच्या इकडे पण बसतात काही जण, जे आदिवासी महिला आहेत तर त्या बसतात. आणि बघा इथे पंचमुखी हनुमान मंदिर आहे समोरच. तर इथून आता आपल्याला सरळ आतमध्ये जायचं आहे.
इथून आतमध्ये जायचं आहे आपल्याला. आणि इथे सर्व प्रकारचे पूजेचं सामान वगैरे पण इकडे मिळतंय. चपलांचं दुकान, पनवेलचं पूर्ण मार्केटच आहे इथे. आणि हे बघा इकडे फ्रूट, इथे लोणच्यासाठी आंबे आजीकडनं घेतलेले. इकडे पण आहेत बघा आजी. आणि इकडे फुल मार्केट आहे, फुलांची दुकानं आणि भाजीचं आहे, फळांचे आहेत, लिंबू आहे, लोणचं. इकडे इकडे कंटोले आहे तिथे विकायला. आपण बघू. हे बघा कसा वाटा आहे? 50ला एक वाटा, 50ला एक वाटा आहे, 40ला देणार बोलतेत. आपण नंतर येताना घेऊया. हे वडाचं झाड आहे, हे बघा हे वडाचं झाड आहे इकडे. आणि इथे आपण जायचे, चला आपण जाऊया. झाली आता भांडी कली केलेली आहेत, ते आता आपण बघूया सगळी. काढा बघू. मस्त बघा आता टोप मस्त गोरे गोरे पान झालेले आहेत, टोप अगदी मस्त झालेले आहेत. हे बघा नवीन दिसते टोप एकदम. आता कलई कशी करतात ते तुम्हाला दाखवते. इथे कलई करते ते बघा, ते इथे पनवेलमध्ये हे एकटेच कलई करतात. पितळेची भांडी बोलल्यानंतर कलई पाहिजेच. तर ते बघा आता कलई करून दाखवतील कसे करतात ते. आणि टोप घेतलेले त्यांनी तिथे. हे बघा ह्या ताटाला पण असंच ताट माझ्याकडे आहे ना, एक थाळीचं माझ्याकडे असंच ताट आहे एक. आणि हे आता त्यांनी हे केलेलं आहे, ह्याला पण कलई लावलेली आहे बघा त्यांनी. आता हे टोप तसं ठेवलेलं आहे त्यांनी कलई करण्यासाठी. ते बघा आता हे गरम करतील. कलई केली की ह्याच्यामध्ये आपण आंबट वगैरे कोणतं पण आपण जेवण ह्याच्यामध्ये बनवू शकतो पितळेच्या भांड्यांमध्ये. कलई नसेल तर यामध्ये आपण आंबट असं म्हणजे डाळ वगैरे काही करू शकत नाही. एक वर्षभर तरी राहते कलई भांड्यांना केली तर.
हो, सांगा.
हा, माझं नाव युसुफ शेख. आणि कलई तर आम्ही कमी कमी आमचे वडील करत होते कलई. आता ते वारले, त्याच्या आम्ही करतो. आम्ही कमी कमी मला 30 वर्षापासून कलई करतो.
हेच ठिकाण आहे तुमचं कलई करायचं?
30.
इथेच करता?
इथेच करतात.
इथेच करतात बघ, वडाची झाडाच्या समोरच.
पहिले इथं काहीच नव्हतं, दुकाना बिना काही नव्हतं. आमची एकटेच होती दुकान.
एकटंच दुकान होतं.
1981-82 साली.
81-82 सालीचं. आणि आता तुम्ही इथे तुम्ही हे करू शकता, कलई करायची असेल तर तुम्ही इथे येऊ शकता.
10:30-11 वाजता.
सकाळी 10:30 वाजता दुकान उघडतं.
8 वाजेपर्यंत असतं.
रात्री 8 वाजेपर्यंत असतात. आणि यांचा नंबर तुम्हाला देते, जर तुमच्या भांड्यांना कलई वगैरे करायची असेल तर तुम्ही यांना फोन करून.
आणि पालिश पण होते, काय मूर्तीला पालिश करायची असते.
हां, तर तांबे पितळेची जर मूर्ती वगैरे असेल तर त्याला पॉलिश करतात.
पालिश पण करून देतो.
चालेल, चला. मी रिक्षात बसलेली आहे आणि आता चाललेली आहे घरी. पटकन रिक्षा भेटली. आता हे उरण नाका आहे पनवेलचं. पाणी भरपूर भरतं इथं. जास्त पाऊस पडला का ब्रिजच्या लगोलग पाणी भरतं. इथे ही छोटी कढई आहे. तुम्हाला मगाशी बोलल्याप्रमाणे छोट्या कढईला पण कलई केलेली आहे याच्या अगोदर मी. ही मोठी कढई आहे, म्हणजे दिवाळीसाठी खास करून घेतलेली मेथीचे लाडू वगैरे बनवण्यासाठी. 2500ची ही कढई आहे. आणि ही एक कढई, म्हणजे ती छोटी कढई आहे, ती थोडीशी भाजी असेल मुलांच्या स्कूलच्या डब्यासाठी तर ठीक आहे. आणि ही मोठी कढई घेतली 4-5 माणसांसाठी, म्हणजे पातळ रस्सा भाजी, पावभाजी, मिसळ वगैरे बनवायची तर ह्याच्यामध्ये मला तेवढे पुरेशी होते. आणि ही एक घेतलेली आहे, ह्याला बोलतात लंगडी. तर ही एक लंगडी घेतलेली आहे मच्छीच्या रशासाठी वगैरे. आणि इथे बघा हा टोप आहे. आता त्यांनी सांगितलं आहे की पितांबरीने वरच्या साईडने घासायचं आणि आतल्या साईडने गव्हाच्या पिठाने घासायचं, म्हणजे जे काही केमिकल लागलेले आहे कलई करताना तर ते निघून जाईल. आता ह्या टोपांना आहे ते मी गव्हाचं पीठ लावून साफ करेल आणि नंतर मग पाठच्या बाजूनी, बाहेरच्या बाजूनी पितांबरीने साफ करून मस्त असे हे टोप चकाचक निघतील. आणि छान असे टोप झालेले आहेत. असे टोटल मी म्हणजे 1-2 वर्षभर हे सर्व भांडी घेत होती एक एक करून. हे एक परात घेतलेली आहे, ही परात आहे 1000 रुपयाची, छान अशी परात आहे. आणि एक हंडी आहे, तर ही हंडी उज्जैनला मी गेलेली तर तेव्हा उज्जैनवरून आणलेली. ही हंडी मला 1350 या 1400 रुपयाला काहीतरी मिळाली. तर ह्याच्यामध्ये एकदाच मी चिकन बनवलेलं आणि बाकी तसंच आहे. आणि हे ताट आहे माझ्याकडे, म्हणजे थाळी घेतलेली आहे देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी. ह्यातल्या 3 वाट्या आहेत, एक डिश आणि एक ग्लास आहे आणि एक चमचा. तर हे मला 1500 रुपयाला पडलेलं हे ताट, 2 वर्ष अगोदर घेतलेलं मी. आणि हे देवाला अभिषेक घालण्यासाठी, गणपती महादेवाला म्हणजे देवांना अभिषेक घालतो मी, तर त्यासाठी हे आणलेले आहेत स्टीलच्या कपातून. यातले माझ्याकडे 3 कप आहेत आणि ह्यांना पण कलई करून घेतलेली आहे, कारण दुधाचा अभिषेक बोलल्यानंतर मग ते दूध त्याच्यामध्ये पडल्यानंतर मग उगाच रिॲक्शन नको व्हायला, म्हणून तर ह्यांना पण मी कलई करून घेतलेली आहे. हा एक ग्लास घेतलेला आहे देवाला पाणी पिण्यासाठी. तर हा एक ग्लास आहे, हा एक आहे ग्लास.
हे दोन ग्लास आहेत आणि अजून माझ्याकडे दुसरे तीन ग्लास आहेत. घेतलेला हा तांब्या मला 300 रुपयाला मिळाला, एवढासा तांब्या. आणि पहिला जो तांब्या होता तो माझा 250ला तांब्या होता. आणि ही मम्मीची परात आहे. सध्या वापरत नाही. दिवाळीमध्ये लाडू वगैरे बनवण्यासाठी काय जर जास्त प्रमाणात बनवलं तर मी ही वापरते. आणि अजून माझ्याकडे ते पण आहेत, तर ते तीन ग्लास आहेत. आणि अजून डब्बे पण आहेत, जे जुन्या काळी जे पितळेचे डब्बे असायचे त्याच्यामध्ये ठेवायचे म्हणजे, तर ते पण ते डब्बे आहेत, ते माझ्याकडे तीन डब्बे आहेत, तर ते पण मला मम्मीने दिलेले आहे. आणि एक पितळेचा मोठा टोप आहे, 3.5 किलोचा टोप आहे तो. तर त्यामध्ये मी प्रसादीच्या हिशोबाने घेतलेलं, म्हणजे सत्यनारायण पूजेला कसं प्रसादीला पितळेच्या टोपामध्ये करतात, तर त्याच्यासाठी मी टोप घेतलेलं. तर ते मम्मीला सांगितलं, तर मम्मीने ते मला पितळेचा टोप हे केला. आणि आत्ता मी माझ्या मम्मीला पण टोप घेऊन गेलेले पितळेचा. जर तुम्ही मे महिन्यातील जर तुम्ही व्हिडिओ बघितली असेल सत्यनारायणची महापूजा माहेरची, तर त्यामध्ये तुम्हाला पितळेचा टोप दिसेल. तो मम्मीला घेतलेला आहे. तो पण 2500चा टोप घेतलेला आहे. तो 2 किलोचा टोप होता. तर 2 किलोचा टोप 2500ला मिळाला आणि त्याच्यावरती झाकण वगैरे, पलेता वगैरे. तर माझ्याकडे अशी एवढी भांडी माझ्याकडे आहेत पितळेची आणि त्यांना मी आता कलई करून आणलेली आहे. तर तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि तुम्हाला जर कलई करायची असेल भांड्यांना तर तुम्ही खाली मी ॲड्रेस देते, वडाच्या झाडाच्या समोरच दीपाली नॉवेल्टी म्हणून तर दुकान आहे, तर तिथे तुम्ही गेलात तर तुम्हाला तिथे कलई करणारे ते काका आहेत, तर ते तुम्हाला मिळतील.